शेतात मुंगाची रास करत असताना 42 वर्षीय महिला शेतमजुराची साडी मळीन मशीन यंत्रणामध्ये अडकली. त्यामुळे पाय अडकून त्या जोराने डोक्यावर आपटल्या गेल्याने डोकीस मार लागून त्यांचा मृत्यू झाल्याची घटना मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथे दिनांक 20 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान घडली. भामाबाई महादेव कोळेकर असे मृत महिलेचे नाव आहे. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महादेव कोळेकर हे पत्नी भामाबाई, मुलगा व सून असे मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथे राहत असून मोलमजुरी करून कुटुंबाचे उपजीविका करतात. दिनांक 20 रोजी मोरवंची येथील रामा कोळेकर यांच्या शेतामध्ये मुंगाची रास काढण्यासाठी मंजुराने भामाबाई कोळेकर या इतर महिलासह गेल्या होत्या. दरम्यान 5 वाजण्याच्या सुमारास भामाबाई कोळेकर या मुंगाची गडुडे उचलून मशीनमध्ये टाकत असताना मळीन मशीन फिरणाऱ्या ट्रॅक्टरच्या जॉईंटमध्ये व मळीन मशीनच्या यंत्रणामध्ये साडी अडकली व त्यामुळे पाय अडकून त्या जोराने डोक्यावर आपटल्या. त्या त्याच्या डोकीस मार लागून रक्तस्राव.